जिजाऊ जय शिवराय मी जय जगदंबा संस्थेचे अध्यक्ष या नात्यानं मनोज दारंगी पाटील यांचं नाव आम्ही विद्यालयाला द्यायचं ठरवलेलं आहे तसेच आम्ही आमच्या जगदंबा संस्थेचा ठराव घेतला मनोज जारंगे पाटलाच्या कानावर घातलं आणि तशा प्रकारचं लेटर आम्ही तिथं सुपूर्द केलेलं आहे आणि बहुजनांच्या बहुजन समाजाला आरक्षण भेटावं या हेतूनं प्रेरित तसेच इतर समाजाला पण न नाराज करता सोबत घेऊन जे त्यांनी आंदोलन च चालू केलेलं के चा आहे जी चळवळ चालू केलेली आहे जी प्रेरणा खरोखर खरोखरच विद्यार्थ्यासाठी प्रेरणादायक आहे आणि आमच्या सोलापूर जिल्ह्याला बार्शी तालुक्याला आणि त्या त्याच्यात वैराट भागाला आमच्या आम्हाला आमच्या शाळेला नाव द्यायचं आम्हाला आणि आमच्या संस्थेला मान भेटलेला आहे त्याबद्दल आम्ही मनोज दरेंद पाटील यांचं हार्दिक आभार मानतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका